सगळ्यांची एकच तक्रार आहे विद्यार्थ्यांची की आमचा खरा आरक्षणाचा खरा हक्क असताना कुणीतरी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून आरक्षण आमचं पळवून नेतं आहे. परत असं करायचं कोणी धाडस करणार नाही आणि सगळ्यांना लवकरात लवकर शिक्षा होईल. ते IAS officer आहेत, त्यांना आपण कसं वागावं, कसं पत्रव्यवहार करावा, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नयेत याची बऱ्यापैकी माहिती असली पाहिजे.
सर, एकंदरीत आज जो तुम्ही काही राष्ट्रपतींचा पत्रव्यवहार केला पूजा खेडकर प्रकरणाबद्दल, काय सर तुमच्या प्रतिक्रिया आहे?
पूजा खेडकरांचं बनावट अपंगत्वाचा दाखला, त्यांचं बनावट नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट या संदर्भात बरीच चर्चा झाली, त्यांच्यावर कारवाई झाली, UPSCने FIR दाखल केला. परंतु पूजा खेडकर काही एकमेव प्रकरण नाही, अशी प्रकरणं प्रत्येक UPSCमध्ये आहेत, राज्याच्या स्पर्धा परीक्षांमध्ये आहेत आणि सगळ्यांची एकच तक्रार आहे विद्यार्थ्यांची की आमचा खरा आरक्षणाचा खरा हक्क असताना कुणीतरी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून आरक्षण आमचं पळवून नेतं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. परंतु सगळ्या राज्य सरकारांनी वेगवेगळी चौकशी केली तर कदाचित ते विस्कळीत होईल म्हणून आणि जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली हे झालं तर त्याला एक कायदेशीर स्वरूप येईल आणि लवकर निकाल लागेल. म्हणून मी राष्ट्रपतींना विनंती केलेली आहे की राज्य स्पर्धा परीक्षा असतील किंवा UPSC असेल किंवा अशा अनेक बनावट जिथं दाखले दिले जातात ती प्रकरणं असतील, त्यांची एकत्रित चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या सिटिंग जजच्या म्हणजे आत्ताचे जे कोणी जज असतील त्यांचं कमिशन नेमावं आणि त्यांच्यामार्फत चौकशी करावी, जेणेकरून परत असं करायचं कोणी धाडस करणार नाही आणि सगळ्यांना लवकरात लवकर शिक्षा होईल.
एक सर असा प्रश्न होता की पोलिसांनी दोनदा समन्स देऊन सुद्धा पूजा खेडकर या हजर झाल्या नाहीत. एकंदरीत राजकीय पाठबळ असू शकतं असा काय तुमचा अंदाज आहे का त्यांच्याकडे? कारण मध्ये एकंदरीत अशा पण चर्चा सुटल्या होत्या की पूजा खेडकर यांनी अमित शहा जेव्हा पुण्यामध्ये आले होते तेव्हा त्यांची पण भेट घेण्याचा प्रयत्न केला होता. एकंदरीत राजकीय पाठबळ आहे का याच्यामध्ये?
राजकीय पाठबळ तर असेलच, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा पाठबळ असण्याची मोठी शक्यता आहे. कारण त्याशिवाय अचानक भंडाऱ्यावरून इकडे बदली होणं किंवा त्यांना एवढं संरक्षण मिळणं हे घडलं नसतं, त्यामुळे तसं पाठबळ नक्की असणार आहे.
पूजा खेडकर आज संपर्क क्षेत्राच्या बाहेर देखील आहेत.
मला वाटतं ते IAS officer आहेत, त्यांना आपण कसं वागावं, कसं पत्रव्यवहार करावा, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नयेत याची बऱ्यापैकी माहिती असली पाहिजे. त्यांनी कदाचित तिकडे काय सांगितलं तर असलं तर आपल्याला माहिती नाही, परंतु त्यांनी अशा रीतीने फरार होणं हे एकूणच त्यांच्या सर्व्हिसच्या दृष्टीने योग्य नाही आहे. त्यांनी एक IAS officer होत्या त्या, त्यांनी कायद्याचं पालन करणं अपेक्षित आहे.